संत निरंकारी मिशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदान शिबिरात अठ्ठावन्न भक्तगणांचे उत्स्फूर्त रक्तदान. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली शाखा परभणीच्या वतीने विशाल रक्तदान शिबिराचे आयोजन पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते चार या वेळेत, स्थळ सिंधी हॉल, वडगल्ली, भजन गल्लीजवळ, परभणी येथे आयोजित करण्यात आलेले आहे. रक्त नाल्यात नव्हे तर रक्तनाडीत वहावे. निरंकारी बाबाजी मिशनचे स्वयंसेवक आजूबाजूच्या परिसरामध्ये जाऊन नागरिकांना रक्तदान करण्याचे आवाहन करत आहेत. मानवतेच्या कल्याणार्थ वेळोवेळी संपूर्ण विश्वामध्ये अनेक जनसेवेचे उपक्रम आयोजित करण्यात येतात. स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, निःशुल्क आरोग्य तपासणी, नैसर्गिक संकटाच्या वेळी सहाय्यता. आपण मानव आहोत, रक्तदान करणे हे आपले मानवीय कर्तव्य आहे. रक्तदानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण दुसऱ्या व्यक्तीशी त्याचे नाते जोडू शकतो. रक्तदान श्रेष्ठ दान. मुक्तिपर्व दिनाच्या निमित्ताने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रक्तदान शिबिराबरोबरच आध्यात्मिक सत्संगाचे आयोजन प आ प्रकाश आव्हाडजी, प्रचारक, मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा ते दोन या वेळेत संपन्न झाला. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन परभणीचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटीलजी यांच्या हस्ते झाले. सदर रक्तदान शिबिर व मुक्तिपर्व सत्संगासाठी गंगाखेड, सेलू, येलदरी, हिवरखेड, पूर्णा अशा बऱ्याच ठिकाणांहून निरंकारी भक्तमंडळींची उपस्थिती लाभली. शिबिरामध्ये भक्तजनांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. परभणी जिल्हा संयोजक प आ रमेशजी चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.